संस्कार कलगीधर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात आणि दिमाखात पार पडले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन डेली सोप अभिनेत्री शीतल भावसार व अभिनेते अजय भावसार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेच्या संस्थापिका नंदा डमरे, रश्मी दगडे, मनीषा होळकर, संस्थाचालक धनंजय होळकर, जितेंद्र दगडे, संजय डमरे व मुख्याध्यापिका अश्विनी कुशारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या स्नेहसंमेलनासाठी सुरुवात गणेश वंदनाने झाली. विद्यार्थ्यांनी लहानपण ते लग्न, मैत्री, सण, गोंधळ, शिवराज्याभिषेक इत्यादींचे सादरीकरण केले. तसेच हास्य, नाट्य आणि नाना पाटेकर यांचे नटसम्राट या नाटकातील अभिनय सादर करण्यात आले. प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमास प्रेक्षकांकडून विशेष दाद मिळवली आहे. या कार्यक्रमास शिवराज्याभिषेक यांचे सादरीकरण म्हणजे आकर्षण ठरले. या प्रसंगी बोलताना शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणाल्या की शिक्षण केवळ पुस्तकात नसते, तर अशा सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. तसेच उपस्थित अभिनेत्री शीतल भावसार यांनी चंद्रा या गाण्यावर नृत्य करून प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात वैयक्तिक नृत्य तसेच विविध वेशभूषा स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका पाटील आणि शीतल शिंदे यांनी केलंय. मनीषा अभंग यांनी स्वागत गीताने सुरुवात केली आहे. या सोहळ्यासाठी पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळेतील मुख्याध्यापिका अश्विनी कोशारे, उपमुख्याध्यापिका Mangala Kadam, headmaster Sarika Patil, coordinator Madhavi Sahay, Cyclone Academy Nashik यांच्या जतिंदर चिकित्सर आणि लीना शेख, शाळेच्या शिक्षिका सुरेखा भावसार, शबाना कादरी, अझरुद्दीन शेख, भाग्यश्री पाटील, आरती दगडे, चित्रा देवरे, स्मिता पाणघवाणे, अनुराधा भुले, सुमित्र व्यास, तेजस्विनी जैन व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग तसेच त्यांचे मोलाचे योगदान लाभले. एस मराठी न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शरद लोहकरे, निफाड.